नमस्कार मंडळी, आजच्या भागाची सुरुवात होते जीवाच्या नाटकाने. जीवा जोराजोरात खोकत खोकत खाली येतो. त्याची अवस्था पाहून मानिनी आणि विक्रम घाबरतात. जीवाला श्वास घ्यायलाही त्रास होत असल्यासारखं तो दाखवतो. मानिनी लगेच विक्रमला पाणी आणायला सांगते. विक्रम जीवाला आधार देत सोफ्यावर बसवतो. पण पाणी पितानाही जीवाचा खोकला थांबत नाही. खरं तर हे सगळं जीवाचं नाटक असतं. विक्रम डॉक्टरांना फोन करायला निघतात, पण जीवा त्यांना थांबवतो आणि म्हणतो, मला हार्टमध्ये त्रास होतोय. हे ऐकून सगळे घाबरतात. पण पुढच्या क्षणी जीवा हसतो आणि सांगतो की ही फक्त ॲक्टिंग होती. तो म्हणतो, नंदिनीसाठी मी हे सगळं करतोय. विक्रम मात्र जीवाला समजवतात, खोट्याच्या आधारावर नातं असं उभं राहत नाही रे, थांब जरासं. जीवाला त्याची चूक कळते. तो मान्य करतो की नंदिनी दूर गेल्यामुळे तो अस्वस्थ आहे. तरी तो ठरवतो की आता थोडं सावध राहायचं. याच दरम्यान मानिनी नंदिनीला फोन करते. नंदिनी सांगते की ती आज जीवाला भेटणारच होती. फोनवर जीवा बोलायला लागतो, पण नंदिनी लगेच ओळखते की तो नाटक करतोय. तरीही ती भेटायला तयार होते. फोन ठेवल्यावर जीवा खूप खुश होतो. आज काहीही झालं तरी नंदिनीला भेटणार असं तो ठामपणे सांगतो. जीवा तयार व्हायला लागतो. तिथे त्याला नंदिनीचा भास होतात. ती त्याला तयार करण्यात मदत करत असल्यासारखं त्याला वाटतं. बॅकग्राऊंडला भावनिक गाणं आणि जीव जीवा पूर्णपणे नंदिनीच्या आठवणीत हरवतो. खाली येताना तो आईबाबांचा आशीर्वाद घेतो, पण तेवढ्यात वसू आणि रम्या येतात आणि जीवावर आरोप करायला सुरुवात करतात. घरात जोरजोरात वाद व्हायला सुरुवात होते. जीवा स्पष्टपणे सांगतो की आजच्या परिस्थितीला वसू आणि रम्या जबाबदार आहेत. विक्रमच्याही लक्षात येतं की ह्या सगळ्या परिस्थितीला जबाबदार वसू आणि रम्याच आहेत, कारण काव्या आणि जीवाचे ते फोटो समोर आलेच कसे असा प्रश्न ते उभा करतात. वातावरण तापलेलं असतानाच जीवाला नंदिनीचा कॉल येतो. तो लगेच निघून जातो. दुसरीकडे भेटीच्या ठिकाणी नंदिनी जीवाची वाट पाहत असते. जीवा पोहोचतो. उशिरा आल्याबद्दल माफी मागतो. नंदिनी त्याला पाणी देते आणि तिचं शांत आणि सभ्य वागणं पाहून जीवा अजूनच भावूक होतो. पण नंदिनी एक गोष्ट स्पष्ट करते, मला वेगळ्या विषयावर बोलायचं आहे. तेवढ्यात वेटर येतो आणि नंदिनीला नंदिनी मोहिते असं संबोधतो. हे नाव ऐकून जीवाच्या काळजाला धक्का बसतो. नंदिनीची ओळख आता बदललेली असते. आणि इथेच आजचा भाग संपतो. पुढच्या भागात नंदिनी नेमकं काय बोलणार आहे, जीवाचा गैरसमज वाढणार आहे की तुटणार आहे, हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा. आपला चॅनल नवीन आहे मित्रांनो, जर तुम्हाला असे माझे रिव्ह्यू आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.